I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. पेण नगर परिषद हद्दीतील पा का पाटील चौकापासून साईकृपा झेरॉक्स सेंटर समोरून राजू पोटे मार्गाकडे वळणाऱ्या दरम्यानच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याची उंची वाढवल्याने पावसाळ्यात पाणी साचून राहण्याची क्षमता निर्माण झाली आहे. या प्रकरणाकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला लक्षवेधी आंदोलन करण्याचे बोलले जात आहे.
आता तिथे गाडी उभी करता बघा, त्यांनी केली. असा रस्ता तिथे झाला तर हो, मग तिथे त्याला गाडी उभी करता येईल का सांगा?
त्या बाजूचं पण होणार आहे.
असं आहे ते, ते धोका आहे, ते तुम्हाला कळणार नाही, मोठा धोका आहे. फक्त श्रीमंतांच्याच गाड्या गेल्या पाहिजे हो.
काय सांगाल तुम्ही आज इथं रस्त्याची पाहणी करायला आलात, अ, तुम्हाला काय वाटलं ह्या र- पाहणी करताना?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रस्त्याकडे पाहिल्यानंतर सर्वसामान्य माणूससुद्धा सांगेल की हे इंजिनियर आहेत का सर्वसामान्य कामगार आहेत, यातला जो फरक आहे तो या बांधकाम रस्त्याच्या बांधकामावरून दिसतो. मित्रांनो, खऱ्या अर्थानं इंजिनियर साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं हे रस्ते करताना टोटल पेंटचा सराउंडिंग जो आहे, पेंटचे रस्ते आहेत, त्याचा सगळा एक प्रकारे बायोडाटा तयार करून ती लेवल सगळी काढून चांगल्या पद्धतीनं लेवल काढायला काढून रस्त्याची उंची आणि राहणारे जे दुकानदार असतील, मालक, घरमालक असतील, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा प्रकारचे रस्त्याची लेवल घ्यायला पाहिजे होती. आणि ही सूचना आम्ही दोन महिन्यापूर्वी त्यांना दिलेली होती की जे काही तुम्ही रस्ते कराल, कॉन्क्रिटीकरण चाललं आहे, चांगल्यासाठी चाललं आहे, पण ते चांगल्यासाठी रस्ते करत असताना शेजारच्या घरमालकाला, दुकानदाराला त्रास होईल नाही, त्यांच्या घरात पाणी जाणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि ते सांग दोन महिन्यापूर्वी सांगितले असतानासुद्धा त्याच्यात कुठल्याही प्रकारचा बदल नाही आहे. हाच जर रस्ता दोन फूट खोदून जर केला असता तर रस्त्याची लेवल मिळाली असती. काही ठिकाणी चार फूट खोदलं आहे, तिथं रस्त्याची लेवल आहे. मग स बाजारपेठेमध्ये शिरताना ती रस्त्याची लेवल का नाही? आणि हा महत्त्वाचा मुद्दा शिवसाहेबांच्या कानावर टाकलेला आहे. तीन तारखेला आमचं आंदोलन आहे आणि या तीन तारखेच्या आंदोलनामध्ये जर आम्हाला योग्य ती दिशा दिला शिगोनी दिली नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरावं, लोकांना घेऊन रस्त्यावर उतरावं लागेल.
धन्यवाद दादा. काय सांगाल तुम्ही जो तीन तारखेला जो आंदोलनाचा नगरपालिकेला पत्र दिलं त्या संदर्भात आज तुम्ही इथं आलात, काय सांगाल आजच्या परिस्थिती?
तीन जानेवारीला जे आंदोलन ठेवलंय ते पांका पाटील अ, चौकापासून, म्हणजे खरं तर आईस फॅक्टरीपासून अ, राजू पोटे मार्गाकडे वळणारा रस्ता, याचं जे सध्या कॉन्क्रिटीकरण सुरू आहे त्या रस्त्याची जर आपण इथे उंची पाहिली तर हा डिवायडर आहे आणि हा झालेला रस्ता आहे. डिवायडरच्या उंचीचा हा रस्ता झालेला आहे आणि ही जी उंची वाढलेली आहे अनैसर्गिक आहे. दोन्ही बाजूची जी बांधकामं आहेत, दुकानं आहेत, ती येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तिथे पाणी भरणार आहे.
आम्ही हे शहरामध्ये होणारं कॉन्क्रिटीकरण जे आहे रस्त्याचं वारंवार पेण नगर परिषदेच्या प्रशासनाला, बांधकाम विभागाला सांगतोय की जे रस्ते आता आहेत त्याची उंची पूर्ववत राहील. जिथे अगदीच गरज आहे उंची वाढवण्याची तिथे उंची वाढली हरकत नाहीये. इथून पुढे आमदार साहेबांचं घर आहे, त्यांच्या घरासमोरचा रस्ता साडेचार फूटपर्यंत खोदला आणि मग त्याच्यावर कॉन्क्रिटीकरण केलं. त्या रस्त्याची लेवल जुनी होती तशीच राहिली. नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की दोन्ही बाजूची जी बांधकामं आहेत ती आम्ही वरती उचलायला सांगू, ज्याला पंचवीस वर्ष झालेली आहेत. आता जर ही बांधकामं तुम्ही पाहिली तर हे आता तर काम सुरू आहे. ही बांधकामं ही गेल्या दोन वर्षात झालेली आहे, त्याला पंचवीस वर्ष झालेली नाही आहेत. मग कुठल्या अर्थाने हे लोक ह्यांच्या रस्त्यासाठी, यांच्या रस्त्यामुळे आपल्या बांधकामाची उंची वाढवायला पुन्हा उंची वाढण्यासाठी बांधकामं करतील, तर हा शुद्ध वेडेपणा आहे, नगरपालिकेचा हलगर्जीपणा आहे. आम्ही जे पत्र दिले तहसीलदारांना दिलंय, कारण येणाऱ्या काळामध्ये इथे प्रचंड डिझास्टर होऊ शकतं. इथे वेगवेगळे व्यावसायिक आहेत, बँक आहे, तिकडे झेरॉक्स सेंटर आहे, हॉस्पिटल्स आहेत. ह्या सगळ्या दुकानदारांचं प्रचंड नुकसान येणाऱ्या काळामध्ये होणार आहे या रस्त्यामुळे. तर प्रशासनाला माझी विनंती आहे की तत्काळ या उंचीचं जे गणित आहे हे तत्काळ सोडवावं. आणि जर येणाऱ्या काळामध्ये आम्ही जेव्हा सीओचा मला फोन आला, ते म्हणाले की आपला गैरसमज आहे, आपण या आमच्या इंजिनियर्सशी बोला, ते आपल्याला समजावून सांगतील. अगदी कुणी अशिक्षित व्यक्तीसुद्धा डोळ्यांनी बघून सांगू शकते की या रस्त्याची उंची वाढलेली आहे, दोन्ही बाजूची बांधकामं खाली गेलेली आहेत. ते मला काय समजावणार आहेत, कुठलं रॉकेट सायन्स मला माहिती नाही आहे, पण त्यांना माझी हीच विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये लोकांचं नुकसान टाळण्यासाठी आपले सगळ्यांचे प्रयत्न असले पाहिजे. तहसीलदारांना मी तसं निवेदन दिलेलं आहे की शेवटी आपत्कालामध्ये महसूल यंत्रणा कार्यरत असते, त्यांनी सुद्धा ह्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. बुडल्यानंतर पंचनामे करून नुकसान भरपाई देतो सांगण्यापेक्षा बुडणार नाही ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ठिकठिकाणचे आपल्या बाजारपेठेतला रस्ता सुद्धा होणार आहे. आम्ही मागणी केली होती की तिथल्या दुकानदारांशी बोला, त्यांचं मत ह्याच्यावरती घ्या, त्यांना माहिती द्या की रस्त्याची उंची किती वाढणार आहे नक्की. तर हे सगळं असताना सुद्धा कुणालाही विश्वासात न घेता, कुणाशीही संवाद न साधता थेट हे काम सुरू आहे. आणि हे अक्षरशः प्रशासक असल्यामुळे कुठेही लोकांचा आवाज त्या नगर परिषदेमध्ये नाही आहे, त्यामुळेच ही कामं अशी अगदी अरेरावीने सुरू आहेत असं इथे मी आरोप करते.
दादा, तुम्ही इंजिनियर आहात. ताईंनी जे काही प्रश्न जे मांडलेत त्या प्रश्नाबद्दल आता तुम्ही इंजिनियर आहात, तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीने कसा असायला पाहिजे. काय सांगाल तुम्ही आज?
ॲक्च्युली इंजिनिअरिंगसोबत कॉमन सेन्स वापरणं हा फार गरजेचं आहे. आणि इथे हे स्ट्रक्चर जे अ, चालू आहे हे जर बघितलं तर कुठल्याही प्रकारे कॉमन सेन्सचा इथे वापर केला नाही. कारण आता हे बोलतात की ह्याची जी आर एल आहे रोडची आणि त्याचं आणि आत्ता हे जे अ, होऊ घातलेलं इमारत आहे त्याचा जर विचार केला तर ते जवळजवळ सारखंच आहे. म्हणजे अ, स- साधारणतः विचार केला तर एक अ, दोनशे दोनशे एम एमचंच फक्त अंतर असावं.
बिल्डिंगवर खाली आहे.
तर ॲक्च्युली हे अ, खरं म्हणजे प्लॅनिंग होताना असं असलं पाहिजे की पूर्ण शहराचं हे रि रिड्यूस लेवल काढून प्रॉपर सेंट्रलाइज प्लॅनिंग व्हायला पाहिजे. तर इथे हे बघताना हे चुकी बरंचसं काय चुकीच्या द पद्धतीनं हे काम चाललं आहे असं मला वाटतं.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.